पुणे-बंगळुरु महामार्गावर आज संध्याकाळी घडलेल्या भीषण अपघातात सात जणांचा मृत्यू झाला आहे. पुण्यात नरे परिसरात नवले पुलाजवळ एका मोठ्या कंटेनरच्या चाकाचं नियंत्रण सुटल्यानं त्याची मागच्या अनेक वाहनांना धडक लागली. या धडकेनंतर कंटेनरनं पेट घेतला आणि त्याचवेळी एका चारचाकी वाहनालाही आग लागल्यानं क्षणार्धात तीन वाहनांना आगीनं वेढलं. अपघाताची माहिती कळताच अग्निशमन विभागाच्या आठ गाड्या, पोलीस आणि बचाव पथक त्वरित घटनास्थळी रवाना झालं. चार अधिकारी आणि जवळपास चाळीस जवानांनी जळत्या वाहनांमध्ये जीव धोक्यात घालून मृतदेह आणि जखमींना बाहेर काढलं. तसंच सर्व बाजूंनी पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघातात बळी गेलेल्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अपघातातील मृतांच्या वारसांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री Ajit Pawar यांनीही ही घटना अत्यंत दुर्दैवी असल्याचं म्हटलं आहे. कुटुंबियांप्रती त्यांनी संवेदना व्यक्त केल्या आहेत. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.